दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik परिक्षेत्राचे विशेष police महानिरीक्षक डॉक्टर बी.जी. शेखर हे उद्या दिनांक 31 मे शुक्रवार रोजी भारतीय police सेवेतून निवृत्त होत आहे. जानेवारीमध्ये दत्तात्रय कराळे यांनी Nashik मध्ये बदली झाल्यावर मुंबई उच्च न्यायालयाचे आदेशान्वये डॉक्टर शेखर यांनी मार्चमध्ये पदभार स्वीकारला होता. मात्र डॉक्टर शेखर यांच्यानंतर आता दत्तात्रय कराळे हे Nashik SIG होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर Nashik police आयुक्तालयातील गुन्हे विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे हे देखील उद्या दिनांक 31 मे रोजी सेवानिवृत्त होत आहे. त्यांनी Nashik शहरासह ग्रामीण police दलात उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे. त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर Nashik ACP crime कोणाची वर्णी लागेल याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. दरम्यान या पदासाठी सरकारवाडा विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ आणि विशेष शाखेचे सहाय्यक आयुक्त संदीप मिटके या दोघांच्या नावाची चर्चा असल्याने नेमकी कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.